कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
संत ज्ञानेश्वर महाराज संजीवनी समाधी मंदिरासह शहरातील विविध मठ, मंदिर आणि घरासमोर प्रथा परंपराचं पालन करत रविवारी धार्मिक मंगलमय वातावरणात होलिका उत्सव हरिनाम गजरात साजरा करण्यात आला. आळंदी परिसरात धुलवड दिनी सोमवारी पाणी वाचवा संदेश देत इंद्रायणी महाआरती सेवा ट्रस्टतर्फे इंद्रायणी नदी घाटावर संदेश देत धुलिवंदन दिनी महाआरती होणार आहे. माऊली मंदिरात नागरिक, भाविक, दर्शनार्थी यांची श्रींचे दर्शनासह होळीपूजन करण्यास मोठी गर्दी केली होती. यात महिला आणि मुलांची गर्दी लक्षणीय होती. यावेळी होळी पूजन रविवारी आल्यानं नित्य नैमित्तिक धार्मिक कार्यक्रम हरिनाम गजरात झाले. अजान वृक्ष प्रांगणात होळी पूजन वेदमंत्र हरिनाम जयघोषात पूजन करण्यात आले. यावेळी प्रमुख विश्वस्त राजेंद्र उमाप, विश्वस्त योगी निरंजन नाथजी, व्यवस्थापक ज्ञानेश्वर वीर तुकाराम माने मानकरी, योगीराज कुराळे, योगेश आरू, बाळासाहेब चोपदार, सेवक, कर्मचारी, साधक, भाविक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंदिरातील प्रथांचं पालन करत हरिनाम गजरात मंदिरात होळी पूजन झाले. यावेळी व्यवस्थापक माऊलीवीर यांच्यासह वारकरी संप्रदायातील मान्यवर उपस्थित होते. होळी पूजन वेदमंत्र नामजय घोषात झाल्यानंतर होळी प्रज्वलित करण्यात आली. महिला, भाविक, मुले, नागरिकांनी होळीस प्रदक्षिणा करत नैवेद्य अर्पण करण्यास गर्दी केली. माऊली मंदिरातील प्रथेप्रमाणे सेवक भीमराव वाघमारे यांच्या वतीनं सनई चौघड्यांच्या वादनानं मंत्रमुग्ध वातावरणात होलिका उत्सव अर्थात होळी सण संस्कृतीची जोपासना करत आळंदी पंचक्रोशीत साजरा करण्यात आला. आळंदी पंचक्रोशीसह शहरात सर्वत्र होळी सण पारंपरिक रीतीने उत्साहात साजरा करण्यात आला. होळी पूजनानंतर पुरणपोळीचा महानैवेद्याचा महाप्रसाद वाढवण्यास परिसरातून मोठी गर्दी झाली होती. आळंदी शहरातील नागरिक माऊली मंदिरास होळीचा नारळ प्रसाद नैवेद्य अर्पण करण्याची परंपरा यावर्षीही कायम राहिली आहे. संत ज्ञानेश्वर महाराज मंदिरात श्रींच्या दर्शनास गर्दी होणार असल्यानं श्रींचं दर्शन व्यवस्थेनं नियोजन प्रभावी करण्यात आलं होतं. कमी वेळेत जास्तीत जास्त भाविकांना सुलभ दर्शन देण्याची व्यवस्था व्यवस्थापक माऊलीवीर यांच्यासह देवस्थानचे सर्व कर्मचारी, सुरक्षा रक्षक आणि पोलीस कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. होलिका उत्सव दिनी इंद्रायणी नदी घाटावर दैनंदिन इंद्रायणीच्या महाआरती इंद्रायणी महाआरती सेवा ट्रस्टच्या वतीनं अध्यक्ष अर्जुन मेदनकर, अनिल जोगदंड, नितीन ननवरे, दिनकर तांबे, उपाध्यक्ष राहुल चव्हाण, गोविंद ठाकूर, सेवक महारुद्र हाके आदींसह भाविकांच्या उपस्थितीमध्ये धार्मिक मंगलमय वातावरणात झाली. तात्पुरते इंद्रायणी नदी घाटावर स्वच्छता करण्यात आली आहे. ग्रामदैवत श्री भैरवनाथ मंदिर, श्री हजेरी मारुती मंदिर, श्री रामकृष्ण वारकरी शिक्षण संस्थेत हरिनाम गजरात परंपरेनं होळी सण साजरा करण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष मोहन महाराज शिंदे, सचिन महाराज शिंदे, संस्थेतील साधक विद्यार्थ्यांनी होळी साजरी करण्यास परिश्रम घेतले. येथील गोपाळपुरातील ज्ञानाई माधुकरी अन्नछत्रामध्ये होळी सण उत्साहात साजरा करण्यात आला. मधुकरी वाटप केंद्रातील साधकांना पूर्ण होळीचा महाप्रसाद वाटप करण्यात आला. आळंदीत राहून शालेय शिक्षणाबरोबर वारकरी शिक्षण घेत असलेल्या वारकरी साधक मुलांना येथे दैनंदिन मधुकरी वाटप केली जाते. यासाठी रामेश्वर महाराज माईकर विशेष परिश्रम घेत आहेत. धुलवड दिनी सोमवारी दिनांक पंचवीस मार्च रोजी पाणी वाचवा संदेश देत जनजागृती केली जाणार असल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर घुंडरे पाटील यांनी दिली आहे. ते म्हणाले, पाण्याचा वापर न करता विविध रंगी रंग एकमेकांना लावत धुलिवंदन साजरे करावे. यातून पाण्याची बचत करण्यासह प्रदूषणमुक्त धुळवड साजरी करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.